वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथील इंडिगो पेंट सेवा उत्सव तर्फे शहीद भगतसिंग मराठी प्राथमिक शाळा, हाऊसिंग बोर्ड कॉलनी, पुलगाव येथून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला इंडिगो पेंट्सचे maharashtraतील प्रभारी अभय मांडव गुढे व त्यांच्या सर्व टीम पुलगाव येथे पोहोचून एक शाळा कशी सुंदर बनवावी हा त्यांचा मनातला उपक्रम असून आज पुलगाव येथून शुभारंभ करण्यात आला. यामध्ये पुलगावमध्ये सगळ्या पेंटर यांनी बिनाशुल्क योगदान दिले असून नगर परिषद अधिकारी आश्रम साहेबांनी यांनी शाळा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सुद्धा इंडिगो पेंट्स लिमिटेड कंपनीतर्फे त्यांचे आभार मानण्यात आले. असेच उपक्रम पूर्ण राज्यामध्ये राबवणार. याच्यामध्ये पुलगावचे डिस्ट्रीब्युटर SB hardware हे सुद्धा उपलब्ध होते.
यांचं स्वप्न आहे की आपल्या शाळेतील विद्यार्थी जे आहेत त्या चांगल्या वातावरणामध्ये शैक्षणिक याचा लाभ घ्यावा आणि त्या उद्देशाने त्यांचं एक स्वप्न होतं की आपण भारतामधील जे काही शाळा आहेत त्या शाळा आपण रंगवणं एक प्रशासनाला एक हातभार लावावा या उद्देशाने आम्ही इंडिगो पेंट्सतर्फे सेवा उत्सव याचं सुरुवात केलेली आहे. तर आम्ही आमच्या टीमतर्फे आणि पेंटर बांधवांतर्फे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरुवातीला एक एक शाळा घेऊन आम्ही रंगवणार आहोत, ते कलरफुल करणार आहोत आणि याच्यानंतर ह्या ॲक्टिव्हिटीज आणखी जास्त प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न राहील आमचा. आणि यामध्ये आमचे जे पेंटर बांधव आहेत त्यांच्यासाठी पण बऱ्याचशा स्कीम आणलेल्या आहेत आम्ही. त्यांच्यासाठी इन्शुरन्स आहेत, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही बरेचसे उपक्रम राबवतो आहे आत्ता. यानंतर आणखी काय करू शकतो आम्ही पेंटर बांधवांसाठी किंवा maharashtra शासन यांच्या शाळेच्या यांच्यासाठी आम्ही आणखी काय करू शकतो याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. आणि माझी टीम आणि पेंटर बांधवांकडून आम्ही आज इथे पुलगावला शहीद भगतसिंग शाळेमध्ये प्राथमिक शाळेमध्ये इथं आलेलो आहे. सर्व टीम आहे, आम्ही रंगरंगोटी करतोय, शाळेला कलरफुल बनवून आम्ही इथून जाणार.
maharashtra TV 24 साठी संतोष देशमुख, वर्धा.